आणि समोर उपस्थित असलेले मित्र, कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे आणि त्याला सर्वस्वी आम्हीच जबाबदार आहोत, त्याबद्दल सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाकडे वळतो. आजच्या व्याख्यानाचा किंवा कार्यक्रमाचा विषय आहे मराठी भाषा आणि मराठी शाळेचे प्रश्न. आता विनोदिनी ताई म्हणाल्या त्याप्रमाणे मराठी समाजाला जागं करण्याचा प्रयत्न आम्ही काही वर्षांपासून करतो आहोत आणि वीस पंचवीस वर्षांपूर्वी ज्यावेळी आम्ही मराठी भाषेच्या प्रश्नां प्रश्नांसाठी अभ्यास केंद्राची स्थापना केली आणि त्याच्या पूर्वीपासून अनेक आंदोलनांमध्ये आम्ही जो भाग घेतला त्यावेळी मराठी समाजाची एकूण जागृतीची जी पातळी होती ती अगदी निच्चांकी होती. आणि गेल्या दोन तीन महिन्यांपासून खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्तीची केल्यापासून, पहिलीच्या सक्तीचा निर्णय केल्यापासून मराठी समाजामध्ये थोडी अस्वस्थता आणि थोडी जागृती निर्माण झाली असं दिसतंय. पण खरं म्हणजे मराठीच्या एकूण उपेक्षेचा जो इतिहास आहे तो पाहिला तर तो फार जुना आहे. म्हणजे मी अगदी मध्ययुगीन काळापर्यंत जात नाही, पण एकोणीसशे सदुसष्ट सदोतीस साली शारदोपासक संमेलनामध्ये इतिहासाचार्य राजवाडे यांनी मराठी भाषेची स्थिती अत्यंत वाईट आहे हे सांगण्यासाठी मुमूर्षु म्हणजे मरू मरू घातलेली किंवा आसन्न मरण किंवा मरणासन्न अशी अवस्था झाली आहे असं राजवाडेने त्या काळामध्ये सांगून ठेवलं होतं. नंतरच्या काळामध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये जागतिक मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून कुसुमाग्रजांनी मराठीमध्ये मुंबईमध्ये जे संमेलन झालं त्याच्यामध्ये अशा प्रकारचे उद्गार काढले होते आणि नंतर ते उद्गार आपण इतक्या वेळा वापरलेले आहेत की मराठी भाषा ही मंत्रालयासमोर निर्वस्त्र होऊन भिकेचा कटोरा घेऊन आणि डोकीवर राजभाषेचा मुकुट परिधान करून उभी आहे. आणि त्यानंतर काही वर्षांनी मुंबईमध्ये शिवाजी पार्कला जे साहित्य संमेलन झालं त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना कविवर्य वसंत बापट असे म्हणाले होते की मराठी भाषेला रक्तक्षय झालेला आहे. किंवा मराठी भाषेविषयी चिंता व्यक्त करण्याची परंपरा आपली फार मोठी आहे. आणि याचं एक कारण असं आहे की दक्षिणेकडे ज्या पद्धतीने भाषिक समाज, स्पीच कम्युनिटीज जशा अस्तित्वात आल्या, त्यांच्या एकूण काही राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक इतिहासामुळे म्हणा किंवा तिथल्या परिस्थितीमुळे म्हणा, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक समाज हा निर्माणच झालेला नाही. खरं म्हणजे तशी परिस्थिती एकोणीसशे साठ साली आली होती. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी वेगवेगळ्या संस्था स्थापन करून मराठी भाषेच्या संवर्धनाची एक पायाभूत अशी मांडणी केली, रचना केली, संस्थात्मक पाया घातला त्या याचा. पण त्यानंतर क्रमाक्रमाने नंतर आलेल्या मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी मराठीपेक्षा इंग्रजीबाबत अधिक विश्वास दाखवला आणि इंग्रजी धार्जिणं धोरण हे सरकारमध्ये सातत्याने वापरलं आणि त्यामुळे मराठीची सतत उपेक्षा होत गेली. आपण ज्याचा विचार करणार आहोत तो शिक्षणाचा आहे. आता शिक्षणाचा आणि भाषेच्या प्रश्नांचा संबंध काय? मी गेली दोन तीन टर्म म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष मराठी राज्य सरकारच्या भाषा सल्लागार समितीवर सदस्य म्हणून आहे. आता या सदस्य समिती सदस्य म्हणून समितीचं काम करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की भाषेच्या प्रश्नासंबंधी धोरण ठरवत असताना इतर बाकी सगळ्या अनुषंगिक विषयांवर आम्ही धोरण ठरवत असतो, पण मराठी शाळेचा मुद्दा आला की शासन हात आकडता घेतो की बाकी सगळ्या म्हणजे रस्त्यावरच्या पाट्या असतील किंवा परिभाषा कोश असतील किंवा मराठीसाठी आणखी काही योजना असतील, साहित्य संमेलन असतील, भाषा परिषदा असतील, भाषा पुरस्कार असतील, या प्रकारच्या उपक्रमांच्या संदर्भामध्ये शासन जो उत्साह दाखवतो दाखवत आलाय तो उत्साह काही राज्य शासनाने मराठी शाळांच्या संदर्भामध्ये दाखवलेला नाही. कालचीच बातमी होती की मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे की महापालिकेच्या शाळांची जी सध्याची दुरवस्था चाललेली आहे त्याचं कारण इच्छाशक्तीचा अभाव आहे. आणि हे खरी ही खरीच गोष्ट आहे की कोणत्याही भाषेच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असेल तर ती इच्छाशक्ती. आणि ही इच्छाशक्ती दोन प्रकारची असते, एक सामाजिक इच्छाशक्ती आणि राजकीय इच्छाशक्ती. आपल्याकडे भाषेच्या संवर्धनाच्या संदर्भात आणि विशेष करून मराठी शाळेंच्या विकासासंबंधात किंवा सक्षमीकरणासंदर्भामध्ये या दोन्ही पातळ्यांवर आपल्याला इच्छाशक्तीचा तीव्र अभाव दिसतोय. कारण मराठी शाळांच्या प्रश्नांपासूनच खरं म्हणजे मराठी भाषेचा, कारण जर समजा रूपकात्मक भाषा वापरून जर समजा आपल्याला बोलायचं झालं तर आपण अशी कल्पना करूया की मराठी भाषा ही एक इमारत आहे आणि ह्या इमारतीचा पाया काय आहे तर शाळा आहे. मराठी शाळा टिकल्या तर मराठी भाषा टिकणार आहे, मराठी राज्य टिकणार आहे. त्यामुळे मराठी शाळा हा मराठी भाषिक राज्याचा पाया आहे. किंबहुना हे वैश्विक सत्य आहे की कोणती भाषा टिकवायची असेल तर त्या भाषेतील माध्यमाच्या शाळा ह्या टिकल्या पाहिजेत. युनेस्कोने असं सांगितलेलं आहे की भाषेच्या सुदृढतेचं सगळ्यात महत्वाचं लक्षण म्हणजे एका पिढीकडून भाषा दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होणे, त्याला इंटरजनरेशनल ट्रान्समिशन असं म्हणतात. ते जोपर्यंत अबाधित आहे, तो ते जोपर्यंत प्रभावीपणे होत आहे, ती भाषा सक्षम, सुरक्षित आणि सुदृढ अशा प्रकारचा एक निकष युनेस्कोने सांगितलं आहे. आणि मराठीच्या संदर्भामध्ये जर आपण हा निकष लावून मराठीची सद्यस्थिती म्हणजे भाषेची सद्यस्थिती आणि मराठी शाळांची सद्यस्थिती जर पाहिली तर आपल्याला असं दिसतंय की एकोणीसशे नव्वद नंतर जागतिकीकरणाने वेग घेतल्यानंतर क्रमाक्रमाने भारतातल्या सगळ्या राज्यांमधल्या भाषिक माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या कमी कमी होत गेल्या आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा वाढीला लागल्या.
आता याचे काही सांस्कृतिक, राजकीय त्याचे परिणाम झाले, त्याचा अभ्यास अनेक पातळ्यांवर झालेला आहे. की मधला काळ असा होता की भारतीय भाषा भाषा बोलणारे लोक क्रमाक्रमाने इंग्रजीकडे गेल्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे, वैश्विक संधींचा त्यांना लाभ घेता आलेला आहे आणि या प्रकारचं संशोधन आणि सर्व्हे देखील झालेले आहे. पण दुसऱ्या बाजूने आपल्याला असं दिसतंय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांतर झाल्यामुळे, मराठीकडून इंग्रजीकडे गेल्यामुळे आपली भाषिक सांस्कृतिक परिस्थिती फार डबघाईला आलेली आहे. कारण भाषेचं सांस्कृतिक महत्व जे आहे ते इतकं महत्व आहे की तुमची भाषा राहिली नाही तर तुमची संस्कृती राहणार नाही. आणि म्हणून कोणत्याही समाजामध्ये भाषेची जर प्रगती करायची असेल तर त्या शिक्षणाच्या माध्यमांच्या शाळांची प्रगती होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळे शाळांचे प्रश्न आणि भाषेचे प्रश्न हे अभिन्न आहे, एकात्म आहे. एकत्रितपणे आपण त्याचा विचार करायला पाहिजे की आधी आपण भाषेचे प्रश्न सोडवू आणि नंतर मग मराठी शाळांचे प्रश्न सोडवू, असं होत नाही. आपण काय करतो की आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, आपण आता नंतर मराठीसाठी स्वतंत्रपणे विद्यापीठ देखील आपण स्थापन केलं, त्याची सुरुवात झालेली आहे. पण ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. उच्च शिक्षणामध्ये आता आपण अभियांत्रिकी अभ्यासक्रम देखील आता आपण सुरू केलेले आहे. पण हे सगळं वरवरच आहे. इमारतीच्या वरच्या भागाचा विचार करत असताना आपण तळाचा जो भाग आहे, जो पाया आहे, तो पाया शाळांचा आहे. म्हणजे मातृभाषेतील शिक्षण, मराठी माध्यमातील शिक्षण जर टिकलं नाही तर क्रमाक्रमाने वरचे मजले जे आहेत ते ती रिकामे व्हायला लागतील, ते मोडकळीला येतील आणि ती इमारत पूर्णपणे खचेल. त्यामुळे हे जे रूपक मी तुम्हाला सांगितलं की भाषा ही एक इमारत आहे आणि त्या इमारतीचा सगळ्यात महत्वाचा पायाचा जो भाग आहे तो त्या शाळांचा आहे. आणि म्हणून मराठी अभ्यास केंद्राने सातत्याने या विषयावर अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण दुर्दैवाने गेल्या दहा वीस वर्षांमध्ये अशी परिस्थिती होती की आपल्या समाजाला असं वाटत नव्हतं की आपल्याला मराठी माध्यमातून आपल्याला विकास करता येईल. पण जगामध्ये जर तुम्ही परिस्थिती पाहिली या संदर्भामध्ये जागतिक स्तरावर अनेक प्रकारचे अहवाल प्रसिद्ध झालेले आहेत की एखादा समाज ज्यावेळी आपल्या नेटिव्ह लँग्वेज पासून, मातृभाषेपासून, परिसराच्या भाषेपासून भिन्न भाषेकडे वळतो त्यावेळी काही लोक त्यातून प्रगती करतात, नक्कीच प्रगती करतात, आर्थिक लाभ त्याचे मिळतात, पण संपूर्ण समाज म्हणून कधीही प्रगतीपथावर जाऊ शकत नाही. त्यामुळे जे जे प्रगत समाज आहेत ते मूलतः भाषिक समाज आहेत आणि मातृभाषेतून शिकणारा समाज आहे. हे एक वैश्विक सत्य आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कल्पना करा की आणखी काही वर्षांनी आता जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के इतक्या प्रमाणामध्ये देशाच्या पातळीवर इंग्रजीकरण झालेलं आहे. दहा ते अकरा टक्के लोक इंग्रजी भाषेचा वापर करू शकतात. हे प्रमाण जर वाढत गेलं तर भारतीय भाषांची जी सक्षमता आहे, भाषिक क्षमता जी आहे, लिंग्विस्टिक कॉम्पिटन्स, तो हळूहळू कमी कमी होत जाईल आणि त्या भाषेतील शिक्षणाला पूर्णपणे ओहोटी लागेल. आणि ही सगळ्यात मोठी काळजी करण्यासारखी गोष्ट आहे की मातृभाषेतील शिक्षण हे आपण कसं शिकवणार आहोत. तर या संबंधातले जे गैरसमज आहेत ते आपण पहिल्यांदा दूर केले पाहिजे की आपण कधीही महाराष्ट्राचं संपूर्ण इंग्रजीकरण करून महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेऊ शकणार नाही. त्यामुळे त्याचे जे धोके आहेत ते धोके आपण लक्षात घ्यायला पाहिजेत आणि पूर्णपणे मराठी शाळा ह्या आपण वाचवल्या पाहिजेत. राज्य सरकारकडे आमचा नेहमीच भाषा सल्लागार समितीच्या माध्यमातून असा प्रयत्न असतो की राज्य सरकारने पहिल्यांदा एक धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे की या राज्यामध्ये मराठी शाळा मराठी माध्यमाच्या शाळा चालवणे ही राज्य सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. इंग्रजी माध्यमाचं शिक्षण देणं हा हे राज्य सरकारसाठी जरी आवश्यक असलं आणि त्याला विरोध नसला तरी देखील राज्य सरकारची प्राथमिक जबाबदारी जी आहे भाषावार प्रांतरचनेनुसार ती मराठी माध्यमाच्या शिक्षणाची सोय करणे आणि तिचं सक्षमीकरण करणं. पण शासनाचा जो एकूण दृष्टिकोन आहे त्यात असं दिसतंय की मुंबई महापालिका बघा, नागपूर बघा आणि इतर सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये बघा, पहिल्यांदा शिक्षण मंडळ बदलली जातात. शिक्षण मंडळ बदलतात त्यावेळी माध्यमांतर देखील होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीच्या किंवा गरीब गोरगरिबांना मोफत इंग्रजी शिक्षण देण्याच्या नावाखाली राज्य सरकारच्या वतीने स्वतःच माध्यमांतर करून मराठी शाळांऐवजी त्या ठिकाणी इंग्रजी शाळा सुरू केल्या जात आहे. हा एक मोठा धोका आहे आणि म्हणून मराठी शाळांच्या सक्षमीकरणाच्या संदर्भामध्ये एक धोरणात्मकच निर्णय घ्यायला पाहिजे राज्य सरकारने की या राज्य या राज्यामध्ये मराठी शाळांना सर्वाधिक महत्त्व दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी काही योजना आखायला पाहिजे. त्या योजना काय असाव्यात याच्या संदर्भामध्ये भाषा सल्लागार समितीचं एक विस्तृत बावन्न पानाचं एक धोरण ठरवलं गेलं, ते अंशतः राज्य सरकारने स्वीकारलं. तर त्याच्यामध्ये एक विस्ताराने काही योजना आहे की काय काय करायला पाहिजे. म्हणजे सरकार असं नेहमी सांगतं की आमची इच्छा आहे की मराठी शाळा चालाव्यात म्हणून, पण पालकच जर आपल्या मुलांना मराठी शाळांकडे टाकत नसतील, पाठवत नसतील तर आम्ही काय करणार? आता हे खरं म्हणजे अशा प्रकारचा युक्तिवाद राज्य सरकारने करणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे सरकारने असा विचार करायला पाहिजे की पालक म्हणजे एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या नंतर असं काय झालं की पालकांना असं वाटायला लागलं की इंग्रजी माध्यम हेच आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने सगळ्यात उत्तम माध्यम आहे आणि मराठी माध्यम हे आपल्याला मागे खेचणार आहे, अशी काही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला केवळ पालक जबाबदार आहे, पालकांचा इंग्रजी माध्यमाकडे ओढा आहे असं न समजता की त्यांच्या एकूण इंग्रजीकडे वळण्याची जी कारणं आहेत त्या कारणांचा शोध घेऊन त्याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे. आणि जगातल्या अनेक देशांमध्ये आता ही ही जी परिस्थिती आहे ही केवळ भारतीय आणि महाराष्ट्रीय आहे का, तर अजिबात नाही. जगाच्या सगळ्या प्रदेशांमध्ये, प्रांतांमध्ये इंग्रजी भाषेकडे येणारा जो ओढा आहे तो सर्वाधिक आहे.
आणि आज आजच साधारणपणे परभाषेतून शिकणाऱ्यांचं प्रमाण वैश्विक पातळीवर वाढतं आहे आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारचं आहे. म्हणजे काही जणांना मातृभाषा शिकायचं आहे पण संधी मिळत नाही, परभाषा लादली जाते आणि स्वतःहून देखील मातृभाषेतून शिकण्याची संधी उपलब्ध असताना स्वतःच परभाषेतून शिकणाऱ्यांचं प्रमाण देखील आपल्याकडे वाढत आहे. आणि त्यामुळे या प्रकारचा जो दृष्टिकोन आहे राज्य सरकारचा की पालकांनी जर समजा मराठी शाळांमध्ये मुलांना पाठवलं तर मराठी शाळा चालवायला आमचा काही विरोध नाही, तर तसं न करता राज्य सरकारने हा एक धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे की ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. आता याच्या संदर्भामध्ये भाषा विज्ञानाच्या अंगाने आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आज जो समाज म्हणजे याच्या संदर्भातलं संशोधन आणि सर्वेक्षण होण्याची गरज आहे की असं तुम्हाला दिसेल की साठ पासून ऐंशी नव्वद पर्यंत जो समाज आपल्याकडे निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून ज्या प्रकारची निर्मिती झाली वैचारिक पातळीवर, विज्ञानाच्या पातळीवर, सामाजिक शास्त्रांच्या पातळीवर, त्या निर्मितीला नव्वदच्या नंतर ओहोटी लागलेली तुम्हाला दिसेल. म्हणजे सामाजिक गुणवत्तेचा जो स्तर आहे तो एकोणीसशे नव्वदच्या नंतर क्रमाक्रमाने घसरलेला आपल्याला दिसतो आणि तो वेगवेगळ्या पातळ्यांवर, म्हणजे आपली वैचारिक प्रगल्भता कमी झाली, जगामध्ये ज्ञानात्मक भर टाकण्याची आपलं योगदान कमी झालं, तर्कशुद्ध विचार करण्याची आपली क्षमता कमी झाली, अन्य विरोधी मतांबद्दल एक प्रकारची सहिष्णुता आहे ती कमी झाली, आपल्याकडे वैचारिक असहिष्णुता वाढली, अंधश्रद्धांचं प्रमाण वाढलं, वैज्ञानिक दृष्टिकोन कमी कमी होत गेला, बुद्धिप्रामाण्यवादाच्या ऐवजी पोथीवाद वाढला, व्यक्तिपूजा वाढली. हे सगळे जे दुष्परिणाम दिसत आहेत भाषिक, सांस्कृतिक आणि सामाजिक, त्याचं मूळ कारण असं आहे की आपला समाज हा मराठी भाषेपासून म्हणजे मातृभाषेपासून तुटलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर आपण आपल्या भाषिक जाणीवा लक्षात घेऊन आपण जर समजा मराठी शाळांचं, मराठी माध्यमाच्या शिक्षणाचं जर सक्षमीकरण केलं नाही तर एक भाषिक समाज म्हणून, ज्ञानात्मक समाज म्हणून आपली गुणवत्ता कमी कमी होत जाईल. त्यामुळे हा एक गंभीर प्रश्न आहे. केवळ हा केवळ भावनिक प्रश्न नाहीये की मराठी ही आपली ओळख आहे, आपल्या राज्याची राजभाषा आहे, ही लोकभाषा आहे आणि ती टिकवली पाहिजे. तर तसं नव्हे तर आपल्या महाराष्ट्रीय समाजाचं बौद्धिक, सामाजिक, सांस्कृतिक अस्तित्वच मुळामध्ये मराठी शाळांच्या टिकण्यावर अवलंबून आहे. आणि त्या त्या जर टिकल्या नाही आणि त्यांची गुणवत्ता जर आपण वाढवली नाही तर आपला समाज म्हणून आपण अधिकाधिक आपण अप्रगतीच्या गर्तेमध्ये आपण कोसळत जाणार आहोत. हे हे गंभीर प्रकार लक्षात घ्यायला पाहिजे. पण अनेक लोकांना अजूनही या भ्रमामध्ये वाटतंय की जसजसं आपल्याला इंग्रजीचा टक्का वाढेल, इंग्रजीची साक्षरता वाढेल, तर तसं आपला समाज अधिक प्रगत आणि प्रगल्भ होत जाईल. हा आपला भ्रम आहे. आणि त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचा जो विषय आहे त्याचा प्रास्ताविक म्हणून मी हा भाग केला. आम्ही अनेक ठिकाणी या विषयावर बोलतो आहोत आणि मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या दोन तीन महिन्यांमध्ये आम्हाला श्रोते मिळत आहेत. आता हे आम्ही बोललो नाही का वीस पंचवीस तीस वर्षांपूर्वी, म्हणजे मला असं आठवतं की मी एक तीस पस्तीस वर्षांमध्ये एक लोकसत्तेमध्ये लेख लिहिला होता आणि त्यावेळची परिस्थिती तर अत्यंत विपरीत होती. म्हणजे ज्यावेळी आम्ही हे काम करत होतो त्यावेळी हे लोक उगीचच मराठीविषयी चिंता व्यक्त करतायत, मराठी भाषेला काहीही झालेलं नाही, अजून खेड्यापाड्यातले लोक मराठी बोलतायत, झोपडपट्ट्यांमधले लोक मराठीतूनच व्यवहार करतायत, त्यामुळे हे लोक उगीचच मराठी भाषेविषयी चिंता व्यक्त करतायत. मला वाटतं की एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या सुमाराला मी लोकसत्तेमध्ये एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की मराठी शाळांच्या उपेक्षेची स्थिती जर अशीच चालू राहिली तर मुंबईमध्ये नाव घेण्यासारख्या देखील मराठी शाळा उरणार नाही. अशी परिस्थिती साधारणपणे दोन हजार पन्नास पर्यंत येईल. आता दोन हजार पन्नास म्हणजे अजून खूपच आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस साली मराठी शाळांची मुंबईतील स्थिती इतकी डबघाईला आलेली आहे की मला वाटत नाही की आपण जर समजा जागे झालो नाही आणि मराठी शाळांच्या संदर्भामध्ये काही निर्णायक कृती केली नाही तर दोन हजार पन्नास सालांमध्ये आपल्याला एक नमुना म्हणून दाखवण्यासाठी देखील मराठी शाळा उरणार नाही, इतकी भीषण परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे ही आता राज्य सरकारने हिंदीच्या सक्तीवरून जी परिस्थिती निर्माण केली ती आपत्ती न समजता इष्टापत्ती समजूया आणि मराठी भाषेला अधिकाधिक सक्षम करण्यासाठी मराठी शाळांचं पहिल्यांदा संवर्धन, सक्षमीकरण आपण करूया आणि मराठी भाषेचे जे प्रश्न आहेत ते मूलतः मराठी शाळांचेच प्रश्न आहेत, इथूनच सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे आमचं सल्लागार समिती जे याच्यामध्ये नेहमीच शासनाशी जो वादविवाद होतो त्यांचं म्हणणं असं की शाळांचे प्रश्न जरा मागे ठेवा, मराठी शिक्षणाच्या माध्यमामध्ये बोलत नाही कारण पालकांचं खूप प्रेशर आहे आमच्यावर, इंग्रजी माध्यमाच्या शाळा चालवाव्यात म्हणून लोक अधिकाधिक पुढे येत आहेत, त्यामुळे शक्यतो तुम्ही माध्यमाविषयी काही बोलत बोलू नका. पण माध्यमविषयी माध्यमाविषयी जर आम्ही बोललो नाही, मराठी शाळांविषयी आम्ही जर बोललो नाही तर बाकी सगळ्या गोष्टी ह्या अगदी निरर्थक आहेत. म्हणजे एखादं झाड ज्यावेळी मरतं ना तर त्याची मुळं जर कुरतडली गेली असेल तर कालांतराने तुम्हाला हळूहळू तो तो वृक्ष पडेल. एका रात्रीत काही भाषा मरत नाही. पहिल्यांदा पानं पान पानं फांद्या या जीर्ण व्हायला लागतात, त्या वाळतात, अकाली वाळतात, पडतात आणि तो संपूर्ण जो वृक्ष आहे महाकाय वृक्ष तो काही वर्षांनंतर, दशकानंतर किंवा शतकांनंतर भाषेचं देखील असंच आहे. त्यामुळे भाषा शाळा ही गोष्ट अशी आहे की शाळेचं मरण हे भाषेच्या मरणाची सुरुवात आहे. म्हणजे भाषेचा अंत जो आहे त्या अंताची सुरुवात त्या माध्यमाच्या शाळांच्या मरणामध्ये आहे. आणि ह्या ज्या मराठी शाळा बंद पडतायत त्या एक प्रकारे मराठी शाळा भाषेच्या एकूणच भवितव्याविषयीची एक प्रकारची घंटा आहे की मराठी समाजाला सावध करण्याची. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये भाषेचे जे प्रश्न आहेत ते सोडवायला आपण मराठी शाळांपासूनच सुरुवात करायला पाहिजे, त्याशिवाय त्याला पर्याय नाही. कदाचित आता असं असेल की एवढा समाज मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद देतोय, तो कदाचित मराठी माध्यमाच्या विषयी आम्ही ज्यावेळी आग्रही आहोत त्यावेळी तो तितका देईलच याची आम्हाला खात्री नाहीये. त्यामुळे आपण हेही लक्षात घ्यायला पाहिजे की तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये समाज ज्या तीव्रतेने, गांभीर्याने आमच्या बाजूने उभा आहे, त्याच गांभीर्याने आणि त्याच मोठ्या संख्येने मराठी माध्यमाच्या शाळांच्या संदर्भामध्ये देखील जी आम्ही चळवळ चालवतो त्या चळवळीला देखील समाजाचा पाठिंबा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मला इथे बोलवल्याबद्दल आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.